नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज. मी बालाजी जगतकर, बीड इथून. विशेष बातमी. बीड विधानसभा मतदारसंघाच्या यादीमध्ये तब्बल एक नाही, दोन नाही, तीन नाही तर 23,000 मतदारांची नावेही डबल आली आहेत, असा दावा बीड येथील शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. यामुळे सर्वत्र खळबळ माजली आहे. या अगोदरही 17,000 नावे कमी केल्याचा दावा त्यांनी यावेळी केला आहे. 23,000 नावे कमी करावीत यासाठी आपण युद्धपातळीवर जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहोत. निवडणूक विभाग व संबंधित विभागाचे अधिकारी व जिल्हाधिकारी यांच्याकडे बसून हा प्रश्न आपण मार्गी लावणार असल्याची माहिती त्यांनी सांगितली आहे. त्यांनी सरळ सरळ या ठिकाणचे क्षीरसागर यांच्यावरती हा आरोप केला आहे. हे सर्व कटकारस्थान क्षीरसागरच करू शकतात, त्यामुळे त्यांना अशा सवयी आहेत, असाही गंभीर आरोप त्यांनी पत्रकारांशी बोलताना केला आहे. क्षीरसागर कुठल्याही पातळीला जाऊन अशा पद्धतीने कारवाई करू शकतात किंवा कामे करू शकतात, असंही त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं. यामुळे अनेकांची धाबे दणाणली आहेत. विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपल्या असताना त्याच्यापूर्वी हा झालेला मोठा पुराव्यानिशी आरोप हा सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यात अंजन घालणारा आहे. या ठिकाणी अनिल जगताप हे यावर्षी निवडणूक लढवणारच आहेत, अशी त्यांनी घोषणा केली आहे.
नक्कीच या बीड मतदारसंघावर भगवा फडकविणार आहेत आणि विधानसभा आम्ही जिंकणार.
काय तुम्ही मागणी करणार?
ग्रामीणचे काही नाव शहरात टाकले, बाकीच्या आजूबाजूच्या मतदारसंघातले काही आहेत, अशा अनेक नावं जाणीवपूर्वक या ठिकाणी. आणि ही सवय फक्त क्षीरसागरांनाच आहे, नावं डबल लावायची, मतदान वाढून घ्यायचं. कारण की त्या ठिकाणी ह्याच्या आधी गेल्या विधानसभेला सुद्धा आम्ही 17,000 नावं बाजूला काढले होते. आता आम्ही 23,000 नावं आता काढले, अजून किती निघते ते बघायचे, पण आता 23,000 तर नक्की फायनल ते आम्ही कलेक्टर ऑफिसला दिले. आता सुद्धा माझ्याकडे ते 23,000ची प्रत आहे.